संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत पलूस येथील समर्थ स्कूल अव्वल. श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ पलूस संचलित श्री समर्थ प्रायमरी आणि सेकंडरी इंग्लिश स्कूल पलूसचे विद्यार्थ्यांचे तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेमध्ये घवघवीत यश मिळवलं आहे. समर्थ स्कूलमध्ये तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. चौदा वर्षाखालील स्पर्धेत इयत्ता सातवीचा विद्यार्थी पियुष पाटील यांनी पलूस तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवला. सतरा वर्षाखालील स्पर्धेत आयुष बुचडे जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी पात्र झाला. या सर्व मुलांना क्रीडा शिक्षक पंकज जाधव यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. श्री समर्थ इंग्लिश स्कूल मैदानी खेळासोबतच बुद्धिबळ सारख्या खेळात आपली यशाची परंपरा कायम राखली आहे. याबद्दल शाळेचे परिसरातून कौतुक होत आहे. या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले, उपाध्यक्ष अनिल कदम, खजिनदार ईश्वर सिसाळ, सचिव सुहास पुदाले, संचालक पांडुरंग पुदाले, जगन्नाथ पुदाले, सतीश पवार, महेंद्र माने, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, संस्थेचे सर्व पदाधिकारी, प्राचार्य जी बी डुबल, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक यांनी अभिनंदन केलं.
मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का, आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का. या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का. या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतले. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?